रामकृष्ण हरी जय हरी, पंढरीची वारी लय हाय भारी. माऊली आता लय मजा येणार आहे, तुम्ही नुसतं बघत राहा. आता संपूर्ण पालखीचं चित्रीकरण म्हणजे रथाचं चित्रीकरण, संतांची मांदियाळी, दिंड्या कशा चालतात, कुठं राहतात, काय खातात, कशा राहतात, हे संपूर्ण चित्रीकरण मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. पण काय होतंय माऊली, आपल्याकडून जरासा लाईक करायचं, शेअर करायचं राहूनच जात आहे. तेवढं करा करा करून टाका, लाईक करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. सकाळपासून चालून चालून थकलेले वारकरी पाहिलं का कसं एका शेतामध्ये झाडाखाली मनसोक्त विश्रांती घेताना पाहिलं का काय होतंय माऊली, करून पहाटे पहाटे रस्त्याला लागायचं आणि मग चाल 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 चालायचं, मुखामध्ये पांडुरंगाचं माऊलीचं नाव, आणि हे करत असताना थकला भागलेला वारकरी असा विश्रांती घेताना एका शेतकऱ्याच्या सीताफळीची बाग आणि सीताफळीच्या बागेमध्ये मनसोक्त असं विश्रांती घेणारे हे वारकरी पाहिलं का. दिंड्यांची लागलेली लांबच लांब रांग पाहिली. हे सकाळी दिवस उगवल्यापासून चालणारे वारकरी दिंड्या पाहिलं का, लांबच लांब रांग, जेवढी नजर जाईल तितक्या लांबपर्यंत ह्या दिंड्याच दिंड्या पाहिल्या का.
बापरे, पाहिलं का गाड्यांचं ट्राफिक? अरे बाबा बाबा बा, बघितलं का माऊली मित्रांनो, काय परिस्थिती आहे या? बघा, ही आज सासवड वरून जेजुरीकडे पालखीचं प्रयाण चालू आहे. म्हणजेच आता सासवडला मुक्कामी असणारी पालखी ज्ञानोबारायांची पालखी जेजुरीकडे चाललेली आहे. आणि हे बघितलं का ट्रॅफिक? हे का बघितलं का गाड्यांचं ट्रॅफिक माऊली, कस काय हे कस काय जॅमिंग लागलंय. पड्याल्या बाजूने दिंड्या चालल्या त्या माऊली, दिसत्या त्या पड्याल्या बाजूने दिंड्या आणि हे संपूर्ण ट्रक बघितलं का बाबा बाबा, जिकडं नजर जाईल तिथपर्यंत संपूर्ण ट्रॅफिक. पाहिलं काय? रामकृष्ण हरी माऊली. बघितलं, अरे बापरे काय परिस्थिती आहे माऊली, भयानक परिस्थिती चालली. बघितलं का ह्या का एकंदर आता सासवड आणि जेजुरीच्या मध्यंतरी मी उभा आहे आणि एवढं जाम ट्रॅफिक लागलंय माऊली, काय बोलायचं काम नाही. आणि इकडं संतांची मांदी आहे, बघितलं का इकडून पाहिलं का हे का आणि इकडून सगळं जॅमिंग, ट्रॅफिक जॅमिंग. पाहिलं का मी का समोरचा कॅमेरा करून सगळं दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. पाहिलं का हे? आणि इकडं गाड्यांची लाईन.
बघितलं का भाविक भक्त कसा नामामध्ये दंग झाला या. म्हणजे ध्यानी विठ्ठल मनी विठ्ठल, अगदी विठ्ठल विठ्ठल. आणि हे प्रत्यक्ष माऊलीचा आलेला नगारा पाहिलं का, सुंदर सजावलेला नगारा, बैलगाडी आणि एकंदर सासवड करून आपल्या जेजुरीकडे चाललेला हा मालकीच्या रथाचं आगमन पाहिलं का. आणि त्याच्या मागं असणारी ही संतांची मांदी आहे. त्या रथासमोरील हा क्रमांकाच्या दिंड्या म्हणजेच 1 2 3 4 5 अशा माऊलीच्या रथापुढील हा क्रमांकाने चाललेला दिंड्या. आणि तसंच माऊलीच्या रथामधील हे आसव म्हणजेच रिंगणाचं घोडं बघितलं का हे माऊलीच्या रथाची ही घोडी. अगणित पब्लिक.